वाळूचा निलाव झाला नाही तरी बाळापूर तालुक्यासह ग्रामीण भागात अवैध वाळू विक्रीला उधाण. रात्र आणि दिवसाढवळ्या खुलेआम अवैध वाळूची वाहतूक व विक्री, बाळापूर महसूल प्रशासनाचे दुर्लक्ष, तर जिल्हाधिकारी यांनी लक्ष देण्याची मागणी. शासनाची वाळूची हर्राशी न झाली तरी तालुक्यातील अवैध वाळू विक्रीला चांगलाच उताला असून ग्रामीण भागात दिवसाढवळ्या कोणाचाही धाक न बाळगता खुलेआम विना नंबरच्या वाहनातून तालुक्यातील हाता, सोनाळा, माजरी खंडाळा, नागद सागद, वझेगाव, बहादुरा, लोहारा निंबी, मनारखेड सह रॉयल्टी दुसऱ्या जिल्ह्याच्या नावावर या ग्रामीण भागात अवैध वाळू तस्करी व विक्रीला चांगलाच ऊत आल्यानं या अवैध वाळू तस्करांवर महसूल प्रशासन कुठलीही ठोस कारवाई करत नसल्याने याकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष देऊन खुलेआम सुरू असलेल्या अवैध वाळू तस्करांवर कारवाई करून मुसक्या आवळाव्यात, अशी मागणी ग्रामीण भागातील नागरिकांमधून होत आहे. दुसऱ्या जिल्ह्याच्या रॉयल्टी आणि दिवसात बाळापूर तालुक्यातील नदी व नाले पात्रातून वाळूची उपसा होत आहेत, सर्वसामान्य लोकांना दिसत आहेत, परंतु या सर्व प्रकरण महसूल विभागाला मात्र का दिसत नाही आता, असा प्रश्न जनतेला पडला आहे. या अवैध वाळू विक्रीमुळे सामान्य नागरिकांना भुर्दंड बसत असून अव्वाच्या सव्वा दरानं हे अवैध वाळू तस्कर रात्री बेरात्री व दिवसाढवळ्या वाळू माफिया म्हणतात, आम्हाला आपण सर्वांना घेणं देणं करून चालावे लागते, त्यामुळे आम्ही जास्त पैसे घेतो, त्यामुळे सामान्य नागरिकांची लूट होत आहेत. घेणं देणं असल्यामुळेच यांच्यावर महसूल प्रशासन विभाग मेहरबान असल्याची चर्चा होत आहे. वाळू चोरट्यांवर कुठलीही कारवाई होत नसल्यानं या अवैध वाळू तस्करांना कोणाचीही धाक राहिलेला नाही. त्यामुळे यांची हिंमत दिवसेंदिवस वाढत असून खुलेआम अवैध वाळू वाहतूक व विक्री सुरू आहे. शासनानं दरवर्षी वाळूची हराशी करणे गरजेचं असल्याचं बोललं जात आहे, तरच अवैध वाळू तस्करांना आळा बसेल, सामान्य नागरिकांची लूट होणार नाही. Star one न्यूजसाठी बालाजी शिंदे.